नमस्कार Maharashtra, कोकणचा तुषार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी tushar Nevarekar. आपल्याला माहितीच आहे की या चॅनलची निर्मिती का झालेली आहे. संपूर्ण कोकणाची माहिती, Maharashtra ची माहिती आपण या चॅनलद्वारे देणार आहोत. मनोरंजनासोबत information पण देणं हे माझं मी काम समजतो. आपण या ब्लॉगमध्ये कोकणाविषयी माहिती घेणार आहोत. स्वतः मी कोकणी असल्यामुळे प्रथम या व्हिडिओची निर्मितीसुद्धा आपण कोकणाच्या माध्यमातून करणार आहोत. पहिल्या ब्लॉगला आपण जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल धन्यवाद. कोणी पाहिलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करा, आपल्या प्रतिक्रिया नोंद करा. तर आज आपण या व्हिडिओद्वारे कोकणची माहिती घेणार आहोत. कोकणाची विशेषता काय आहे, पर्यटक कोकणामध्ये का येत असतात, त्याची भौगोलिक परिस्थिती काय आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण आज या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. तर जो कोणी नवीन असेल या चॅनलवर त्याने नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असंख्य गोष्टींची माहिती आपण या चॅनलद्वारे देणार आहोत. तर आशा करतो मी की आपण या चॅनलसोबत कायम जोडले जाल. तर पाहूया आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. कोकण कोकण म्हणजे सह्याद्रीच्या हिरव्यागार पर्वतरांगा, arbi samudra चे निळे पाणी, सुंदर समुद्रकिनारे, घनदाट जंगले, खळखळणाऱ्या नद्या, धबधबे आणि विविध फळांची झाडे यांचा मिलाप आहे. पावसाळ्यात हे सौंदर्य अधिकच बहरते, जिथे जैवविविधता, ऐतिहासिक किल्ले आणि मनमोहक निसर्गरम्यता पर्यटकांना आकर्षित करते. कोकण विभागात एकूण सात जिल्हे आहेत, ज्यात mumbai शहर, mumbai उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, ratnagiri आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. कोकणात एकूण सुमारे पन्नास तालुके आहेत, ज्यात mumbai शहर जिल्ह्यात तालुका नाही. कोकण विभागाचे एकूण क्षेत्रफळ सुमारे तीस हजार सातशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे. Maharashtra कोकण किनारपट्टी म्हणजे arbi समुद्राला लागून असलेला सुमारे सातशे वीस किलोमीटर लांबीचा पश्चिम घाटाच्या पश्चिमेकडील एक अरुंद पट्टा आहे, जो ठाणे, mumbai, रायगड, ratnagiri आणि सिंधुदुर्ग यांसारख्या जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे, जो सुंदर समुद्रकिनारे, नारळाची झाडे, ऐतिहासिक किल्ले आणि खास कोकणी खाद्यसंस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे.
तर मित्रांनो, आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या. ही माहिती शॉर्टकट आहे, यासारखी असंख्य माहिती आपल्याला गुगलद्वारे मिळेलच, पण थोडक्यात माहिती देण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. काही चुकला असेल किंवा काही अपूर्ण राहिला असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्या, आपण पुढील त्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा विचार करूया. आपण चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण भविष्यकालीन असंख्य व्हिडिओ, असंख्य माहिती आपल्याला सहज पोहोच होण्यासाठी सबस्क्राईब करणं नक्कीच गरजेचं आहे. त्यामुळे भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.